ज्येष्ठ शिवसैनिक कक्ष कल्याणतर्फे दर महिन्याला ज्येष्ठ शिवसैनिकांचे वाढदिवस साजरा करण्यात येतात. दिवाळी व विधानसभेची निवडणूक आचारसंहितेचे बंधन होते म्हणून ह्या सोहळा करता आला नाही. दिनांक आठ डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता पारनाका येथील राजस्थान हॉल इथे ऑगस्ट ते नोव्हेंबर या चार महिन्यातील एकूण पंचावन्न ज्येष्ठ शिवसैनिकांचे वाढदिवस एकत्र साजरा करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ शिवसेना कक्ष कल्याण विभागाचे संस्थापक व ज्येष्ठ सल्लागार बाळ हरदास, कल्याण शहर प्रमुख सचिन बासरे, प्रथम शाखा प्रमुख माधव कर्वे, विधानसभा संघटक रवींद्र कपोते, बदलापूर येथून सुधीर रणदिवे, सतीश मथुरे तसेच बऱ्याच ज्येष्ठ शिवसैनिक, महिला मंडळ व ज्यांचे वाढदिवस होते त्यांच्या परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशहर प्रमुख दिनेश शेटे यांनी केले. ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रशेखर देशपांडे, प्रदीप साळवी, सुभाष कुलकर्णी, शांताराम साटम, सुहास जाधव, सारंग केळकर, पंकज माने, स्वर्णा पवार, विनीता वारंग, विकास कुलकर्णी, संतोष प्रभाळे आदीने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
काही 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 साळवे चांगले.
श्री भाई दीक्षित यांचा सत्कार बाबूलाल सत्यनारायण तलकल तलकोकुल यांचा सत्कार श्री भाई दीक्षित करतील.
हो, इथे बघा.
प्रमुख श्री माधव कर्वे साहेब यांच्या हस्ते किशोर सावंत यांचा सत्कार होत आहे. अनिल द्वारका प्रसाद लक्ष्मीनारायण भरळे आनंद, त्यानंतर आनंद जनार्दन जबडे, आनंद जनार्दन जबडे, प्रवीण जुवेल, नंतर जयसिंग द्वारकानाथ सोरटे नाही आले, दिलीप कबरे नाही आले, बासरे साहेब करतील. दिलीप तुकाराम सुहास शिवाजी जाधव नाही आले, दीपक सारडा नाही आले, धीरज नारायण प्रजापती हे पण नाही आले, कपोते अरे बाप पवार करतील आणि त्यांची ओटी पण भरतील. शेखर विष्णू नारायण बाबू वाळंज नाही आले, उदयशंकर केसकर, उदयशंकर यशवंत केसकर, पहाडी, दिलीप श्रीपाद पहाडी, मधुकर केशव शेरे, मधुकर केशव शेरे, विश्वनाथ जोशी नाही आले, सॉरी नंदू विश्वनाथ जोशी. आता नोव्हेंबर महिन्याचे वाढदिवस फक्त नव्वद आहे, ब्याण्णव ब्याण्णव अरे व्हेरी गुड. अरुण विस्पुते यांचा सत्कार श्री सचिन बासरे साहेब करतील.
आमचा ताजा ताजा वाढदिवस होता, सहा डिसेंबरला वाढदिवस वाढदिवस आहे. जाऊ नका साहेब, ते पूर्णकाळ व्यवसाय करतात एकदम.
सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांना जवळ आणणारा फार सुंदर सोहळा अरेंज केला आहे.
सौ साडी मॅडम
मला फार कौतुक वाटतं ह्या कल्याणच्या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचं की एवढे जुने जुने शिवसैनिक माझ्या जुन्या आठवणी, जुन्या स्मृती फार जागृत झाल्या. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मला मी प्रथम इथे एका ह्याच्यामध्ये अडकलो होतो आणि त्यावेळेला ते काही शिवसैनिक मला त्यावेळेला भेटले होते, ते आज मला पन्नास वर्षानंतर पुन्हा दिसतात आहे.
श्री साळवी साहेब आणि ते दोघे एकत्र उभे राहा आणि त्यांची ओटी भरा
मला खूप आनंद झाला. I am very very happy.
आणि गोळे मॅडम घ्या.
चला चला बोला हॅपी बर्थडे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जे आहेत सत्कार मूर्ती आहेत त्यांनी एकत्र उभे राहून एक ग्रुप फोटो काढून घ्या. वाढदिवसाची मूर्ती जे आहेत त्यांचे वाढदिवस.
ए बाळा,
गणेश शेट्टी आमचे सहकारी यांनी सांगितलं की शिवसेना जय पराजयासाठी नाही, तर मुळातच एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट शिवसेनेची स्थापना झाली. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार असणार. आज या ठिकाणी.
आणि मी दोन हजार बावीस साली मी शहर प्रमुख झालो, पण मला सांगायला अभिमान आहे की आमचे पहिले शहर प्रमुख कर्वे साहेब हे माझ्याबरोबर बाजूला बसलेले होते. आणि ही शिवसेना आहे. काल काय झालं, आज काय झालं आणि उद्या काय होणार आहे याचा विचार न करता, जसं एक जिवंत झरा कायमस्वरूपी वाहत असतो, पाऊस पडला काय आणि नाही पडला काय, परंतु तो झरा नेहमी जिवंत असतो, तो आपल्या शीतल पाण्याने लोकांची तहान भागवत असतो. तसा आपला पक्ष आहे की कोणत्याही सत्तेच्या लालसेपोटी आपण या पक्षाची स्थापना केली नव्हती. शिवसेना प्रमुखांनी प्रबोधनकारांच्या साक्षीने या महाराष्ट्र हित जपण्यासाठी, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली. आज शिवसेना खूप मोठी झालेली, म्हणजे ज्याचा कधी एक ग्रामपंचायत सदस्य नव्हता ती आपली शिवसेना लोकसभा अध्यक्षपर्यंत पोहोचली. माननीय मनोहर जोशी लोकसभेचे सभापती झाले. खूप मोठी झाली शिवसेना. म्हणजे ठाकरे कधी निवडणूक लढवणार नव्हते, परंतु ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीने निवडणूक लढली आणि ठाकरेंच्या घरातले उद्धव साहेब आपले मुख्यमंत्री पण झाले. अनेक चढ उतार या अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिले आणि आता मागच्या महिन्यात निवडणूक झाली, तेवीस तारखेला निकाल लागले. तर तुमच्यातला सगळ्यात लहान वयाने असलेला आता मीच आहे या ठिकाणी. मला मला पक्षप्रमुख उद्धवजींनी या विधानसभेची तिकीट दिली, मी लढलो. चौऱ्याहत्तर हजार मतं लोकसभेला असलेली महाविकास आघाडी होती, त्यावेळी आपला सहकारी पक्ष इथं लढत होता, परंतु नोव्हेंबरच्या निवडणुकीमध्ये आपण मशाल घेऊन लढलो, उद्धव बाळासाहेब ठाकरे या बॅनरखाली लढलो आणि आपल्याला चौऱ्याऐंशी हजार मतं मिळाली. मला खरोखर कौतुक आहे की मी एक सर्वसामान्य घरामधला एक शिवसैनिक ज्याला पक्षाने जबाबदारी दिली, मी लढलो, पण लढू कुणाबरोबर शकतो तर एका बलाढ्य शक्तीबरोबर आपण लढत होतो, परंतु तुमच्यासारखी सगळी फौज, मग आज ज्यांचं वय ब्याऐंशी आहे, जे नव्वद आहे, ते अगदी अठरा वर्षाच्या शिवसैनिकांपासून सगळेजण लढले आणि एका दिलाने लढले आणि एका मोठ्या शक्तीविरुद्ध लढले. म्हणून जय पराजय महत्वाचं नाही, आपलं धैर्य किती आहे ते महत्वाचं आहे. आपण लढलो, एका धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई होती. मला खरोखर या ज्येष्ठ नागरिक कक्षाचा कुठेतरी एक अभिमान आहे की वय तर थांबत नसतं, ते कोणी थांबवू शकत नाही, राजा असो वा रंक असो. परंतु आज जो उत्साह आहे, केवळ व्हॉट्सअपवरती मेसेज टाकल्यानंतर तुम्ही सगळेजण इथे येता आणि मी या कार्यक्रमाला पहिल्यापासून आवर्जून उपस्थित राहतो, कारण आम्हाला एवढं आयुष्य मिळेल की नाही हे आम्ही आज सांगू शकत नाही.
परंतु तुम्ही सगळ्यांनी इथे येता, आम्हाला कुठेतरी एक ऊर्जा मिळते, कारण अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु आहे. आणि ज्यावेळी शिवसेना म्हणजे फक्त अंगावरती लाठी काठी घ्यायची आणि केसेस घ्यायच्या, अशा पिढीतले सगळे तुम्ही मावळे या ठिकाणी आहात आणि खरोखर तुमचा सत्कार आमच्या हातून होतो, आम्हाला कुठेतरी एक अभिमान वाटतो की तुम्ही जर हे रुजवलं नसतं तर हा वटवृक्ष आम्हाला पाहायला मिळाला नसता. तुम्ही या वटवृक्षाची बी लावली आणि शिवसेना प्रमुखांबरोबर तुम्ही लोक राहिले म्हणून आज आदित्य ठाकरे म्हणजे प्रबोधनकार बाळासाहेब, उद्धव साहेब आणि आज आदित्य साहेब चौथी पिढी आज शिवसेनेचं नेतृत्व करते आणि तरी तुम्ही सगळेजण ठामपणे ठाकरेंच्या पाठीशी उभे आहात. येणारा भविष्यकाळ काय असेल ते सांगायला आपण ज्योतिष नाही, परंतु शिवसेनेचा भविष्यकाळ हा उज्ज्वल असेल हे मला वाटतं. त्याला कारण तुम्ही आज समोर बसलेली सगळे लोक आहात. प्रत्येक व्याधीने त्रस्त कोण ना कोण आज जण आहे, परंतु अशाही परिस्थितीत अनेक जण इथं आलेले आहेत. मी सगळ्यांना तुम्हाला काय शुभेच्छा देऊ, कारण जीवनाच्या उतरणीवर तुम्ही सगळेजण आहात की आता प्रवास तुमचा सगळ्यांचा अंतिम प्रवासाकडे जातोय, पण अशा परिस्थितीमध्ये सतत तुम्ही तुमची ऊर्जा विसरलेली नाही, तुमचा उत्साह विसरलेला नाही. हाच उत्साह असा ठेवा आणि तुमचे हे जे आशीर्वाद आहेत, शब्दरूपी आशीर्वाद जे आहेत ते आमच्या पाठीमागे कायम ठेवा. तुम्ही जशी शिवसेनेला पुढे पुढे नेली तशी पुढे नेण्याची जबाबदारी ही आता आमची आहे आणि ती आम्ही पार पाडू. आणि सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो की उर्वरित जे काही तुमचं आयुष्य आहे ते आयुष्य तुम्हाला आरोग्यमय जावं एवढीच या ठिकाणी आई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
दिवस आपण इथे साजरे केले. मध्या मध्या पिरियडमध्ये निवडणुका होत्या, आचारसंहिता होती म्हणून आपला कार्यक्रम पुढे ढकलत गेला आणि म्हणून आपल्याला एकत्र वाढदिवस तीन महिन्याचे करावे लागले. सगळे सत्कार मूर्ती आज इकडे म्हणजे जवळजवळ पन्नास सत्कार मूर्तींचा वाढदिवस होता, त्यातले जवळजवळ किती लोक वीस पंचवीस एक पंचवीस पंचवीस एक सत्कार मूर्ती वाढदिवस ज्यांचा आहे ते आले. ते आल्याबद्दल आम्ही कल्याण कल्याण शिवसैनिक ज्येष्ठ मंडळ जे आहे ते तुमचा आभारी आहे आणि पुढे पण आपण असेच उत्सव साजरे करू. आणि जसं आपण म्हणतो, जसं बासरे साहेब म्हणाले की आता सगळ्या तुमच्यावर जबाबदारी पण आहे की संघटना आणखी पुढे कशी म्हणजे जी आता वाढवायची आणि त्याला कसा आधार द्यायचा आहे हे पण सगळ्या ज्येष्ठांच्यावरती पण त्यांच्या आशीर्वादाने ज्या गोष्टी पुढे घडणार आहेत आणि नक्कीच शिवसेनेला उज्ज्वल भवितव्य आहे आणि हे कोणी टाळू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये शिवसेना आज जरी आज आमचा थोडा म्हणतात ना डाऊन काउंट असेल पण नक्कीच की आपल्याला भवितव्य उज्ज्वल आहे आणि आपण नक्कीच महाराष्ट्रामध्ये नंबर एक होणार. पण ह्यासाठी आम्हाला सगळ्यांना तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि आशीर्वाद तुमचे असणार. आल्याबद्दल आभारी.
या आजच्या कार्यक्रमाला शहर प्रमुख सचिनजी वासे साहेब आले, विधानसभा संघटक रवींद्रजी कपोते साहेब आले, तर आणि बाळा हरदास साहेब हे येऊन गेले. त्यांचं आम्ही त्यांचे पण आभारी आहोत आणि हा कार्यक्रम इथे संपल्याचा जाहीर करतो. पण मागे आपल्यासाठी खास.